आफ्रिकन देश माली येथे एका बसचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. एका पुलावरून बस कोसळली. या अपघातात 30हून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे, तर 10 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. नदीवरील पुलावरून बस खाली पडल्याची घटना केनिबा परिसरात घडली. मिळालेली अधिक माहिती अशी, मंगळवारी मालीमध्ये 31 जणांचा मृत्यू झाला आणि 10 जण जखमी झाले. बुर्किना फासोच्या दिशेने जाणारी बस देशाच्या दक्षिण पूर्व भागात असलेल्या पुलावरून पडल्याने हा अपघात झाला. बागो नदी ओलांडणाऱ्या पुलावर सायंकाळी 5 वाजता हा अपघात झाला. अपघातामागील संभाव्य कारण चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले असल्याचे मंत्रालयाने म्हटले आहे. माली येथे वारंवार रस्ते अपघात होत आहेत. देशातील अनेक रस्ते, महामार्ग आणि वाहनांची दुरावस्था झाली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला मध्य माली येथे राजधानी बामाकोकडे जाणारी बस एका ट्रकला धडकल्याने 15 जण ठार तर 46 जण जखमी झाले होते. दोन्ही वाहने विरुद्ध दिशेने जात होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.